माझ्या बहिणीचे यजमान अशोकराव यांचाही आग्रह होता आम्ही त्यांच्या फ्लॅटच्या आसपासच घरासाठी सदनिका घ्यावी. बहिणीचा फ्लॅट असलेल्या इमारतीसमोरच एक नवीन इमारत उभी राहत होती. अशोकराव म्हणाले, तिथे फ्लॅट आहेत, तू जाऊन बिल्डर बरोबर बोलून घे. त्या इमारतीचे बिल्डर डेव्हलपर श्री मराठे म्हणून होते. त्यांचे कार्यालय मॉडर्न कॉलेज समोर त्यांच्याच मालकीच्या ज्ञानेश नावाच्या मंगल कार्यालयात होते. त्यांच्याशी चर्चा झाल्यावर त्यांनी त्या इमारतीच्या रस्त्याच्या बाजूच्या विंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर एक दोन बी एच के फ्लॅट दाखवला. आम्हालाही तो पसंत पडला. मराठे साहेब म्हणाले की बँक लोन करण्यापूर्वी या फ्लॅटचा करारनामा नोंदवून घ्यावा लागेल. खोपोलीच्या घराचा विक्री व्यवहार अजून प्राथमिक अवस्थेतच होता. तो व्यवहार आणि बँकेतून काही कर्ज अशातून रक्कम उभारून फ्लॅट खरेदीचा माझा बेत होता. बँकेत जमा रक्कम फारशी नव्हतीच. पी डी कुंटे साहेबांनी विचारले, पाटणकर, पुण्यातील घराचा बेत कुठवर आला? त्यांना कोथरूड, पाषाण, औंध वगैरे पर्यायांबद्दल सांगितले. ते म्हणाले, पाटणकर, आपले घर आणि ऑफिस हे आपल्या व्यवसायाच्या कामाच्या ठिकाणापासून जवळ असले पाहिजे. रोज जाये असल्या प्रवासात वेळ फुकट जाता कामा नये. मी त्यांना सांगितले की तशी जागा आढळली आढळात तर आली आहे, पण करार नोंदणीपूर्वी ॲडव्हान्स द्यावा लागणार आहे, त्याची जुळवाजुळव होत नाहीये. साहेबांनी तात्काळ विचारले, किती रक्कम लागणार आहे? रक्कम सांगितल्यावर म्हणाले, ठीक आहे, मी देतो तुम्हाला, मंगळवारी मुंबईला येऊन चेक घेऊन जा. साहेबांना विचारले, याच्या परतफेडीसाठी कागद काय लिहून देऊ? ते हसले, म्हणाले, तुम्हीच बॉरोवर, तुम्हीच माझे वकील, द्या काय लिहून द्यायचे ते. कुंटे साहेबांनी दिलेला चेक मी माझ्या खात्यात भरून माझा चेक श्री मराठे यांना दिला आणि करार कधी करायचा ते विचारले. ते म्हणाले, एक दोन दिवसात सांगतो. जवळजवळ तीन चार आठवडे उठवले उलटले, पण मराठे यांनी ना तो चेक त्यांच्या खात्यात जमा करून घेतला ना त्यांचा फोन आला. शेवटी मी मराठे यांना गमतीने म्हणालो, मराठे साहेब, मी पैसे हात उसने आणलेले आहेत, नुसते पडून राहण्यापेक्षा एकतर तुम्ही तुम्ही तरी पैसे वापरा, नाहीतर मला तरी वापरायला द्या. मराठे म्हणाले, त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. मी त्यांना भेटायला गेलो. ते म्हणाले, पाटणकर, माझी परिस्थिती अगदी अवघड होऊन बसली आहे. तुम्हाला तो फ्लॅट कबा कबूल करून बसलो खरा, पण दुसऱ्याच दिवशी रस्त्यालगतच्या विंगमधील सर्व फ्लॅट्स खरेदी घेण्यासाठी एक ऑफर आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून रिअल इस्टेट धंदा जरा मंदीतच आला होता.
फ्लॅट्स वगैरे तयार होऊन विक्री होण्याची वाट बघत पडून होते. वकिली व्यवसायामुळे मला त्याची पूर्ण कल्पना होती. अशा परिस्थितीत एकदम पंधरा सोळा सदनिकांच्या संपूर्ण विंगला ग्राहक मिळणे म्हणजे मोठी लॉटरीच होती. मी मराठे साहेबांना म्हणालो, मला तुमची मनस्थिती समजते. मला काही उद्याच पुण्याला राहायला यायची घाई नाहीये. नसेल आत्ता योग, तुम्ही संपूर्ण विंग घेणाऱ्यांबरोबर व्यवहार केलात तरी चालेल. मराठे म्हणाले, व्यवहार रद्द झाला असे म्हणू नका. याच इमारतीत आतल्या विंगमध्ये याच किमतीत मोठा फ्लॅट देतो, अगदी तुम्हाला हव्या त्या सुखसोयींसह. मी त्यांना म्हणालो, तुमची ऑफर चांगली आहे, पण आत्ता मला घरासाठी घेणार असलेल्या फ्लॅटमध्येच ऑफिस थाटावे लागणार आहे. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला पाटी लावण्यासाठी तरी एक खिडकी असलेली खोली हवी आहे. या परिसरात तुमचा तुमच्या मित्रपरिचित बिल्डरचा असा एखादा प्रकल्प चालू असेल तर सांगा. मराठे म्हणाले, मी जरा विचार करून सांगतो, पण व्यवहार रद्द झाला योग नाही असे काही म्हणू नका. मग पंधरा दिवसांनी मराठे यांचा फोन आला. तो मे महिना होता. त्यांनी विचारले, कुठे आहात? मी म्हटलं, खोपोलीला आहे, कोकणात प्रवासाला निघतोय दोन तीन दिवसात. ते म्हणाले, मग यावेळेस पुणे मार्गे कोकणात जा, मला तुम्हाला एक फ्लॅट दाखवायचा आहे. आम्ही जाता जाता पुण्यात थांबलो. मराठे साहेब बांधकाम चालू असलेल्या एका इमारतीत घेऊन गेले. पहिल्या मजल्यावरील दोन बेडरूम किचन फ्लॅट दाखवला. अगदी आम्हाला हवा होता तसा. सात आठ महिन्यात तयार होईल म्हणाले. ती इमारत कोणती होती ते सांगू का? अगदी तीच जिथे आम्ही पहिल्यांदा फ्लॅट आहे का चौकशी केली होती, ती ज्योतिर्लिंग देवस्थानची इमारत. मराठे म्हणाले, एक दोन दिवसात तुमचा निर्णय सांगा. मी माझे शिक्षक आणि पुण्यातील म्हटले तर पालक अशा स के आपटे सरांना हा विषय सांगितला. त्यांना फ्लॅट दाखवला. ते म्हणाले, एकदम उत्तम लोकेशन आहे आणि इमारतही. फक्त अगदी इमारतीजवळ रस्त्यावर सार्वजनिक कचराकुंडी नाहीये ना ते पाहून घे. कारण तेव्हाच्या पुण्यातली एक कायमची मोठी त्रासदायक डोकेदुखी होती की घराजवळ रस्त्यावर कचराकुंड्या असत. तसे काही नाही याची खात्री झाल्यावर मी होकार कळवला. करार कधी नोंदवायचा वगैरे विचारणा केली तेव्हा मराठे म्हणाले, करूया आठ दहा दिवसात, पण आता तुम्हाला या फ्लॅटबद्दल सांगतो थोडेसे. मी या इमारतीचा कॉन्ट्रॅक्टर आहे. हा फ्लॅट आणि कोपऱ्यावरचा दुकानचा गाळा मी माझ्या मुलीसाठी ठेवून दिला होता. अगोदरच्या फ्लॅटबाबत तुम्ही आग्रही राहिला असतात तर शब्द पाळायचा म्हणून मला तो तुम्हाला द्यावाच लागला असता. मार्केटची स्थिती पाहून तुम्ही माझ्या शब्दाचा मान ठेवलात म्हणून मी हा फ्लॅट तुम्हाला देतो आहे. मुलीसाठी मी अन्यत्र सोय करेन.
यथावकाश या फ्लॅट खरेदीचा करारनामा नोंदला गेला. मग कर्जासाठी धावपळ. या कामासाठी संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून सुरुवात होती. माझ्याकडे गेल्या तीन वर्षांचे इन्कम टॅक्स रिटर्न्स नव्हते. माझे सी सी ए मित्र सचिन रानडे यांनी ते काम तातडीने करवून दिले. जनता सहकारी बँकेच्या शिवाजीनगर शाखेत गेलो, कागदपत्र सादर केले. या कर्ज व्यवहाराला माझे एक प्राध्यापक मित्र श्री करंदीकर सर आणि माझा मामेभाऊ श्रीकांत कार्लेकर हे जामीनदार राहिले आणि मला आठ लाख रुपये कर्ज मंजूर झाले. खोपोलीच्या घराच्या विक्रीचा व्यवहार जवळच्या व्यक्तींबरोबर मोठ्या विश्वासाने ठरवलेला होता. त्यांनी तेरा लाखांपैकी सुरुवातीला तीन एक लाख रुपये दिले आणि नंतर पुढचे पैसे द्यायला चालढकल सुरू केली. <clears throat> आधी जागेचा ताबा द्या, मग सावकाश सावकाश पैसे देऊ असा त्यांचा प्रस्ताव होता. मला तर पुण्यातल्या या फ्लॅटच्या खरेदीचा व्यवहार मुदतीत पूर्ण करणे भागच होते. ही हकीकत खोपोलीतील बिल्डर असलेले माझे मित्र श्री राजेंद्र जाखोटिया यांना सांगितली. ते म्हणाले, काही काळजी करू नका, नाहीतरी तुम्ही सांगता त्या विकसकाकडून माझे पाच एक लाख रुपये व्यावसायिक येणे आहेच, ते या निमित्ताने वसूल होतील. त्यांच्याकडून येणे असलेली बाकी मोबदला रक्कम मी तुम्हाला लगेच देतो. आणि तशी ती त्यांनी दिलीही. अशा प्रकारे कुंटे साहेब यांनी हात उसने दिलेले पाच लाख, बँक कर्ज आठ लाख, माझे साडू सुधीर अभ्यंकर यांनी दिलेली काही रक्कम, माझे शिक्षक आपटे सर यांनी दिलेले साठ हजार रुपये आणि घर विक्रीतून आलेले तेरा लाख यातून पुण्यातल्या पहिल्या फ्लॅटच्या किमतीची रक्कम एकदाची उभी राहिली. होश. दरम्यान खोपोलीचे घर व जमीन यावर माझे मित्र राजेंद्र जाखोटिया यांनी एक बहुमजली इमारत बांधली. त्याच इमारतीच्या तळमजल्यावर मी एक one B H K flat विकत घेतला. घर आणि ऑफिस असा दुहेरी वापर करता येईल अशी रचना असलेला आणि इमारतीमधील इतर सदनिका धारकांना असलेल्या सामायिक प्रवेश व्यवस्थेपेक्षा स्वतंत्र प्रवेशद्वार असलेला असा हा फ्लॅट होता. हा फ्लॅट तयार होईपर्यंत कालावधीत मी या इमारतीजवळच्या अन्नपूर्णा इमारतीत भाड्याने खोली घेऊन राहत असे. बँकेचे कर्जाचे हप्ते वगैरे वेळचे वेळी जावेत म्हणून मी पुण्यातील एका प्रथितयश बिल्डर श्री नारळकर यांच्या सुमा शिल्प कंपनीत आठवड्यातून तीन दिवस इन हाऊस वकील म्हणून जात असे. प्रत्येक आठवड्याला न चुकता दोन दिवस खोपोलीच्या ऑफिस कामांसाठी जाणे नियमित आणि काटेकोरपणे सुरू होते. या काळात माझे मुलगे वैभव तेव्हा वय पंधरा सोळा वर्ष आणि गौरव तेव्हा वय नऊ दहा वर्ष यांच्या समजूतदारपणाचेही स्मरण आणि कौतुक करणे आवश्यक आहे. आम्ही पुण्यात आल्यावर वरचेवर पाहुणे रावणे यांचे जाणे येणे होतच होते. इतर सणासुदीचे खर्चही होते.
माझी व्यावसायिक कामे चालू होती तरी फी वसुली नियमितपणे होत नसे. कधी कधी तर आठवड्याभरासाठी फक्त पाचशे रुपयेच हाती असत. माझ्या मुलांना याची जाण होती. बरोबरीची मुले चैन करतात, वस्तू घेतात हे दिसत असूनही या दोघांनी काही हवे आहे असा हट्ट कधीही केला नाही. एकदा गणपती उत्सवाच्या काळात अशीच काहीशी चणचणीची परिस्थिती होती. नेमकी त्याच वेळेस मुलांनी चुकीच्या ठिकाणी पार्क केली म्हणून पोलिसांनी स्कूटर उचलून नेली. मला ती शे दोनशे रुपये दंड भरून सोडवून आणावी लागली. त्यावेळी मी मुलांवर खूप रागावलो, त्यांना काही बाई बोललोही. आता तो प्रसंग आठवला की खूप वाईट वाटते. अंजलीने स्वेच्छानिवृत्ती घेतल्यावर तिला मिळालेल्या रकमेतून आम्ही दोन लाख रुपयांची एक फिक्स्ड डिपॉझिट पावती केली होती. त्या तारणावर आम्ही एक कॅश क्रेडिट खाते काढलेले होते. त्या खात्याच्या जीवावर आम्ही किती किती उलाढाल केली हे सांगितले तर खरे वाटणार नाही. फी वसुली जरा मागे पडून हातात पैसे नसले तर त्याच खात्यातून आम्ही घर खर्चासाठी उचल करत असू आणि कधी कधी गृहकर्जाचा हप्ता सुद्धा वेळचे वेळी भरत असू. पुण्यातल्या पहिल्या सदनिकेचा आर्थिक व्यवहार कसाबसा मार्गी लागल्यावर मी आणि अंजलीने पक्के ठरवूनच टाकले, आता बास, आता असली आणखीन काही उलाढाल नको. पण स्वस्त बसून देईल तो मनोदेव कसला. मी माझ्या ऑफिससाठी काही स्वतंत्र जागा किंवा सोय करता येईल का याचा विचार करू लागलो. मी अशा जागेच्या शोधात आहे हे समोर राहणाऱ्या सोहनी आजोबांना माहीत होते. आम्ही राहत होतो त्या शिवालय इमारतीला दोन विंग आहेत. देवळाकडची, ज्यात पहिल्या मजल्यावर आम्ही आणि सोहनी आजोबा राहत होतो, आणि दुसरी विंग मुख्य रस्त्याकडची. मी राहत होतो त्या फ्लॅटला लागूनच या दुसऱ्या विंगमध्ये घारे साहेबांचा फ्लॅट होता. तो होता त्यांचा मुलगा आशुतोष आणि त्यांचे स्नेही हरिभाऊ कुलकर्णी यांच्या नावावर. हरिभाऊ अविवाहित होते आणि त्या फ्लॅटमध्ये एकटेच राहत. आमचा स्वयंपाकघरातील किंवा उठा बसायच्या खोलीच्या खिडकीतून ते कधी कधी त्यांच्या गॅलरीत वावरताना दिसत. एखाद दुसरे वाक्य कधी कधी बोलत असत. बाकी रोजचा असा काही संबंध नव्हता. ते स्वातंत्र्य सैनिक होते. दैनिक केसरीचे काही काळ संपादक सुद्धा होते. त्यांची एकूण प्रकृती आध्यात्मिक म्हणावी अशीच होती. शेजारच्या या फ्लॅटमध्ये काही बांधकाम किंवा फेरबदल चालू आहेत याची आम्हाला सुतराम कल्पना नव्हती. लागून असलेल्या घारे साहेबांच्या या फ्लॅटमध्ये काही गवंडी काम किंवा सुतारकाम चालू होते. सोहनी आजोबांना त्यांच्या घरात काही सुतारकाम करून घ्यायचे होते म्हणून ते तिकडे सुताराला विचारायला गेले होते. आजोबा तिकडून आले ते थेट आमच्या घरी आले. ते म्हणाले, अहो तुम्हाला ठाऊक आहे का, तुम्हाला लागून असलेला फ्लॅट घारे साहेब विकणार आहेत, म्हणूनच तिथे दुरुस्ती चालू आहे.
आजोबांनी विचारले, तुम्ही म्हणजे मी दुसरीकडे ऑफिस का शोधताय? तुम्हीच घारे साहेबांचा फ्लॅट ऑफिससाठी घेऊन टाका. मी म्हटले, आजोबा आधीच राहत्या घराचे गृहकर्ज देणे बाकी आहे, या आणखीन एक एका फ्लॅटसाठी पैसे कुठून उभे करणार? आजोबा म्हणाले, घारेंना विचारून तर बघा, अपेक्षित किंमत किती, किती सवड द्यायला तयार आहेत, जमण्यासारखे असेल तर मी सुद्धा तुम्हाला काही आर्थिक मदत करेन. मनाचा हिया करून मी घारे साहेबांकडे गेलो. ते म्हणाले, अमुक एक इतकी रक्कम लागेल आणि ती सुद्धा पंधरा वीस दिवसात. मी सांगितले, एकतर एवढी रक्कम इतक्या कमी वेळात मी उभी करू शकणार नाहीच, पण दुसरा कोणी ग्राहक आला तरी बँक लोन वगैरे बाबी पुऱ्या करण्यासाठी त्यालाही किमान महिना दोन महिने लागतील. ते म्हणाले, नाही, आम्हाला घाई आहे, कारण बँकेकडून या सदनिकेच्या तारणावर घेतलेले एक व्यावसायिक कर्ज तात्काळ फेडावे लागणार आहे. मग मी त्यांच्या त्या कर्ज प्रकरणाची आणि बँकेची माहिती त्यांच्याकडून घेतली आणि त्यांचा निरोप घेतला. दोन तीन दिवसांनी हरिभाऊ कुलकर्णी यांनी मला बोलावून घेतले. ते म्हणाले, तुम्ही हा फ्लॅट घेतलात तर मला खूप आनंद होईल. मग त्यांनी सर्व फ्लॅट फिरून दाखवला. तो माझ्या राहत्या घराच्या फ्लॅट माझ्या राहत्या फ्लॅटला कसा जोडून घेता येईल वगैरे चर्चाही केली. मी हरिभाऊंना म्हणालो, फ्लॅट चांगलाही आहे आणि माझ्या नजीकच्या काळातील गरजाही पूर्ण होतील असाच आहे, पण एवढी रक्कम मी इतक्या कमी दिवसात कशी उभी करणार? हरिभाऊ हसले. माझ्या खांद्यावर हात ठेवून ते दारापर्यंत मला सोडायला आले. चालता चालता ते म्हणाले, पाटणकर, प्रयत्न करून बघा, हा फ्लॅट नक्की तुम्हीच विकत घेऊ शकाल. ऋषितुल्य माणसाचे ते वाक्य माझ्या कानात रुंजी घालू लागले. मी तडक ती बँक गाठली जिच्याकडे तो ती सदनिका गहाण होती. तिथल्या वसुली अधिकारी यांची भेट घेतली. त्यांना म्हटले, मला त्या फ्लॅटचे कागदपत्र बघण्यात स्वारस्य आहे. त्यांनी मोकळेपणाने सर्व कागदपत्र दाखवले. अगदी कर्जाच्या परतफेडीसाठी लिहून दिलेले कागदही दाखवले. कर्जाचे कागद पाहताना माझ्या लक्षात एक मोठी त्रुटी आढळून आली. मी ती त्या अधिकाऱ्यांना दाखवून म्हटले, तुम्ही जरी हा फ्लॅट जप्त केलात तरी त्याची विक्री करताना या त्रुटीमुळे अडचण उद्भवू शकेल. ते म्हणाले, काय म्हणता, हे सर्व कागद आमच्या लीगल सेलने नीट पाहिलेले आहेत, त्यात त्रुटी असूच शकत नाही. मी म्हटले, तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर मी तुमच्या लीगल सेलला सुद्धा भेटायला तयार आहे. त्यांना माझे म्हणणे पडताळून पाहायचे होतेच. आम्ही तिथूनच त्यांच्या लीगल सेलमध्ये गेलो. मी माझा मुद्दा त्यांना समजावून सांगितला. ते सुद्धा चक्रावून गेले. म्हणाले, तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे. इकडतिकडच्या गप्पा झाल्यावर चहा घेताना तिथले साहेब म्हणाले, पाटणकर, हा फ्लॅट तुम्हाला लागून आहे, मग तुम्हीच तो विकत का नाही घेत?
बँकेचे येणे बँकेत जमा करा, वरची रक्कम फ्लॅट मालकांना द्या, म्हणजे हा विषय सुखासुखी संपून जाईल. मी त्यांना सांगितले, आधीच माझे एक गृहकर्ज देणे बाकी आहे. माझ्या पुस्तकातील जमा खर्च पाहून आणखी लोन कुठली बँक देईल असे वाटत नाही. ते म्हणाले, आम्ही बँकेला येणे असलेल्या रकमे इतके कर्ज तुम्हाला दिले तर तुमचा विचार काय? मी सांगितले, मग जमेल. त्या साहेबांनी त्यांच्या टिळक रोड शाखेतील अधिकारी यांना फोन केला. ते म्हणाले, पाटणकर वकिलांना तुमच्याकडे पाठवतोय, तुमच्याच शाखेच्या कर्ज वसुलीचा विषय आहे. मी टिळक रोड शाखेत जाऊन शाखाधिकारी साहेबांना भेटलो. त्यांनी सर्व विषय नीट समजून घेतला. ते म्हणाले, काहीतरी बसवेश्वर प्रसन्न करून घेऊन तुम्हाला कर्ज देता आले तरी तुमचे आर्थिक कागद कमी पडत आहेत. कर्ज परतफेडीचा हप्ता देता येईल इतकी मासिक कमाई तुमच्या पुस्तकात दिसायला हवी. मी त्यांना सांगितले की माझ्या पुस्तकात दिसत नसले तरी मला माझ्या एक माझा एक पक्षकार आहे, तो दरमहा वीस ते पंचवीस हजार रुपये रोख फीचे काम करून घेत असतो. त्यांनी माझ्या त्या पक्षकाराला फोन करून खात्री करून घेतली. ते म्हणाले, ठीक आहे, फक्त या पक्षकाराकडून तसे लेखी पत्र आणून द्या. असे पत्र कशासाठी हवे आहे असा कोणताही प्रश्न न विचारता माझे पक्षकार श्री शशिकांत पटवर्धन यांनी तसे पत्र लगेच दिले. त्यानंतर मी फ्लॅट मालक आणि बँक यांच्यामध्ये या व्यवस्थेबाबत लेखी स्मरणलेख आणि पत्रव्यवहार असे कागद झाले. मी आणि फ्लॅट मालक यांच्यामधील आर्थिक व्यवहाराची सर्व रक्कम मिळण्यापूर्वीच घारे आणि हरिभाऊ कुलकर्णी यांनी माझ्या नावे फ्लॅटचे खरेदी खत लिहून आणि नोंदवून दिले. तो कागद दिल्यावर बँकेने मला कर्ज देऊन <clears throat> त्यांचे त्या फ्लॅटवरील पहिले कर्ज खाते बंद केले. त्यानंतर मी घारे साहेबांना उरलेली मोबदला रक्कम दिली. शेवटी हरिभाऊ कुलकर्णी यांचेच शब्द खरे झाले. पाटणकर, प्रयत्न करून बघा, हा फ्लॅट नक्की तुम्हालाच विकत घेता येईल. या नवीन कर्जाच्या परतफेडीची हमी म्हणून खोपोलीचे श्री सुदर्शन देशपांडे आणि त्याचा मित्र श्री तांबे हे जामीनदार राहिले होते. बँक कर्ज तर मिळाले, पण त्याची नियमित परतफेड व्हायला हवी ना. पण त्याचे असे झाले, हा फ्लॅट खरेदी व्यवहार हा फ्लॅट खरेदी व्यवहार पूर्ण झाल्यावर मी आणि घारे साहेब पेढे घेऊन बँकेच्या मुख्य कार्यालयात गेलो. तेव्हा बँकेच्या साहेबांनी मला विचारले की तुम्ही आमच्या बँकेच्या पॅनेलवर वकील म्हणून का नाही येत? मी सांगितले, पाच सहा वर्षापूर्वी प्रयत्न केला होता, पण माझ्या अर्जाचा विचार झाला नव्हता हे मात्र खरे. साहेब म्हणाले, बँकेचे कोणी संचालक ओळखीचे असतील तर त्यांचे शिफारस पत्र आणून द्या, पुढचे मी बघतो.
घारे साहेबांचा भाचाच बँकेत एक संचालक होता. घारे साहेब मला तिथूनच संचालकांकडे घेऊन गेले. संचालकांनीही तात्काळ तसे शिफारसपत्र लिहून दिले. माझा बँकेच्या वकिलांच्या पॅनलमध्ये समावेश झाला. बँकेसाठी केलेल्या वकिलीच्या कामातूनच कर्ज हप्त्याची परतफेड झाली. माझे एक गुरु वसंतराव कुंटे सांगायचे, तेच खरे, ज्याने चोच दिली आहे तोच दाण्याचीही सोय करतो. धाडस करा, साहसे श्री प्रतिवसती. मग आम्ही हे दोनही फ्लॅट एकमेकांना जोडून घेतले. या नव्याने घेतलेल्या फ्लॅटला दुसऱ्या विंगच्या जिन्यात स्वतंत्र प्रवेशद्वार होते. त्यामुळे त्या बाजूने पहिल्या खोलीत आम्ही आमचे वकिलीचे ऑफिस थाटले. उरलेल्या दोन खोल्या रहिवासी उपयोगासाठी माझ्या राहत्या फ्लॅटमधूनच वापरता आल्या. पुढे मुलांचे विवाह झाल्यावरही आम्हाला हा दोन फ्लॅट मिळून झालेला मोठा फ्लॅट खूपच सोयीचा झाला. हा फ्लॅट घेताना मला माझे साडू श्री सुधीर अभ्यंकर यांनी पाच लाख रुपये, मधुमामाने पन्नास हजार रुपये आणि माझ्या सासूबाईंनी एक लाख रुपये अशी हातउसनी रक्कम देऊन भरघोस मदत केली होती. त्यांनी कधीही तगादा लावला नाही, तरी त्यांच्याकडून घेतलेल्या रकमांचा परतावा करण्याचे ओझे मात्र होतेच. याच काळात माझे वकील मित्र श्री सुहास तुळजापूरकर यांनी पुण्यात एक L P O, legal process outsourcing firm सुरू केली. लेगॅसिस या नावाने ती फर्म सुरू केली. त्यांनी मला रिटेनर देऊ केले. मी एक दिवस आड त्यांच्या अद्ययावत ऑफिसमध्ये जाऊ लागलो. मला मानधन होते दरमहा पन्नास हजार रुपये. प्रत्येक महिन्याचे पैसे जमा झाले रे झाले की त्या सर्व रकमेचा विनियोग आम्ही हात उसण्या घेतलेल्या रकमांच्या परतफेडीसाठी करत असू. परतफेड पूर्ण होईपर्यंत त्यातला एकही पैसा आम्ही घरात किंवा चैनीसाठी वापरला नाही. अर्थात अंजली आणि मुले यांचेही या बाबतीत एकमत होते, नव्हे तसा आग्रहच होता. दोनही फ्लॅट मिळून पुण्यात माझे मोठे घर झाले. घरी येणारे पाहुणे मित्र म्हणत अगदी खोपोलीच्या पहिल्या घराएवढे प्रशस्त आणि सुखसोयींनी युक्त असे हे घर झालंय तुमचे, ते सुद्धा अगदी मध्यवर्ती ठिकाणी. आता तुम्हाला यापुढे आणखीन काहीही करायची गरजच नाही.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.